आलेलो आहोत जुहू कोळीवाडा सी फूड फेस्टिवलला. तुम्ही मस्त एकदम सगळ्या शोभ्याच्या दिसतात, एकदम मस्त सजलेले आहात. मग काय सांगशाल कोळी सी फूड फेस्टिवल वशी?
आमचं हे सी फूड फेस्टिवल आहे. हे वर्षभर आम्ही वाट बघतून काय कधी आमचं सी फूड फेस्टिवल येते, आम्हाला सजा धजाव मिळते, बेंच माणसांना आमचा गावाबगाव मिळते कोळी लोकांचा, आणि कधी आमच्या जेवणाची चव घ्यायला मिळते. आम्ही पण वाट बघित असतो वर्षभर.
बाय, या गल्यान घालले याला काय बोलतात?
यो नवऱ्याचा हार.
अच्छा, आणि हे बारकं आहे ते गल्यान मस्त शोभ्याची दिसते.
डोलणं.
बाय, तुम्ही काय घाललं नाखान? दादा पण आले ना. दादा एकदम असं हँडसम वाटते तू, एकदम बॉलिवूडचा एकदम हिरो वाटते.
I I.
काय बोलशील तू सी फूड फेस्टिवल वशी?
मस्त फूड फेस्टिवल आमचा वर्षानुवर्ष येते. आता ह्यो आमचा सातवा पाचवा वर्ष आहे आणि आम्ही यो फेस्टिवलची आम्ही आठवण अं, वाट बघितून दरवर्षी.
हा
आणि ह्यो एकदम जल्लोषान पहिला दिवस गेला आहे. दुसऱ्या दिवसाला पण तुम्ही या.
थांब जरा.
काय आमच्या गल्लीचा स्टॉल आहे भावे परिवारचा. बाय, काय सांगशील स्टॉल वशी?
आम्ही दरवर्षी आता तीन वर्ष झाले या दांड्याला येतो. आज बरं आहे आमचं ज केलेलं.
वरती माका बोलावा.
आम्ही आम्ही जसं प्रत्येक फेस्टिवलला करतो, जसं जेवण आपण जर घरा खातो, आपले मसाले आणि आपली जी पद्धत तशीच आम्ही बनवितो आणि लोकांना देतो. आणि त्या आम्हाला लय रिस्पॉन्स देतात का तुमचं जेवण टेस्टी असते आणि मस्त असते आणि ते आवडीशी खात. आणि एक दिवस आले का तीन दिवस आणि समोरशी विचारतात, तुम्ही आमची ऑर्डर घेशाल का, हे करशाल का? म्हणलं, आम्ही कसे, आम्ही सगळे विकायला जातो, पण आम्ही या असं फेस्टिवल करतो आणि आम्हाला आवड आहे. आणि कारण का आम्ही एकत्र असतो आणि आम्हाला भेटले नाही भेटले तरी आम्ही एकत्र असतो म्हणून आम्हाला आनंद येतो करावा.
आपली संस्कृती जपण्यासाठी आपण करत असतो.
हा,
आणि आम्ही हे सगळ्या बघितो तुम्हाला, तुम्ही वर्सोवा सी फूड फेस्टिवलला पण असता, वरली सी फूड फेस्टिवलला असता,
हो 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 हो, गोरेगावला होतो आम्ही.
सगळे करतो. हा.
गोरेगावला पण असता. आणि आम्हाला कोणीतरी सांगितलं तुमचे पेटीस मस्त होते. त्यामुळे तुमचे पेटीस खावायला आलो, पण खपले आज नाही पेटीस.
पेटीस यादावा लय लवकर संपले, एक तासातच संपले.
संपले
मग कोणाचे बनवता बाय पेटीस?
कोलंबीचे.
कोलंबी आणि बटाटीचे.
हा हा,
आम्ही उद्या येऊ पेटीस खावायला.
हो हो, नक्की.
काय काय आहे, काय काय तुमच्यामध्ये आहे, काय काय सांगशाल?
आता खपले काय ते.
ए ओला उद्या शिवून झाला.
हा
मोरी, मोरी हा.
हा
माकल्याचं.
हा
शिंप.
हा.
मोरी मसाला आहे, प्रॉन्स बिर्याणी होती
म्हणजे सगळं आपले घरात जसं कोळी जेवण बनते तसंच आहे ना?
सगळं सगळं जे आपण खातो ते आम्ही त्यांना देतो.
सगळं
त्यांना माहिती पण नसते हे काय आहे आणि कशा पद्धतीशी बनवितात, पण ते आम्ही दिल्यावर त्यांना समजते का हे काय आहे, कसं लागते.
संडेचे तेलान करतो सा संडेचे तेलान
आणि आपले जेवणाला एक वाईट टेस्ट असते ना.
हो हो हो.
आता काय काय मावरा आहे आणि या काय आहे बाय?
हे सगळं
हे सुरमई, सुरमई.
पक्की मोठी आहे ना पीस?
सगळ्यात मोठी साईज
त्याला टोवार असले तर टोवार.
हा, अरे बाबा बा, लयच मोठी पीस आहे ना.
टोवार आहे, टोवार मोठी साईज.
मग तुम्ही फ्रेश बनविता?
फ्रेश फ्रेश.
मसाला लावून मस्त.
हो हो.
आम्हाला भेट भेटून तुम्हाला लय आनंद जाईला.
तुम्हाला पण आवडतं.
आम्ही
आमचं गिराक आमच्या स्टॉलवर तीन दिवस कंपल्सरी येते.
असं तुझंच येतं.
दोन दिवस अशी का, दोन दिवस असं, दोन दिवस येते, कारण टेस्ट आवडते.
तीन दिवस ना. आणि आम्ही तुम्हाला खाली युट्यूब आवरेपर्यंत बघत होतो, आज पण प्रत्यक्ष भेटलो, लय आनंद जायला. बरं वाटलं आणि तुम्हाला सगळ्यांना ऑल the best.
Thank you, thank you.
हो हो, thank you.